Okay, electrons. आपण yesterday we have seen the proton, neutron. Already we have told that the number of protons is equals to the number of neutrons and the number of protons is equal to the number of electrons.
Neutron.
What do you mean by electrons then? माझ्यासोबत म्हणा, the negatively charged sub subatomic particle,
The negatively charged subatomic particle.
the negatively charged subatomic particle
The negatively charged subatomic
is called electron.
is called electron.
It carries negative charge.
It carries negative charge.
म्हणजे ज्याच्यावरती ऋणप्रभार असलेला सबॲटॉमिक पार्टिकल, म्हणजे बाहेरच्या एक्स्ट्रा न्यूक्लिअर पार्ट मध्ये जो फिरणारा आहे, रिव्हॉल्व होणार आहे, तो आहे electron. Yes, it is denoted by E. इलेक्ट्रॉनचं E. And listen, it carries one unit negative charge. कधी पण लक्षात ठेवायचं, इलेक्ट्रॉन्सवर चार्ज कोणता आहे? Negative charge. One unit negative charge, written as minus one E. Okay, and सबसे मजेशीर बात ये है की जर एका इलेक्ट्रॉनचं जर तुम्हाला मास काढायचं असेल, सगळ्यात लहानात लहान ॲटम कोणता आहे? हायड्रोजन. हायड्रोजनची संज्ञा एक, हायड्रोजनच्या कक्षेमध्ये Electron एक. मग सगळ्यात लहानात लहान, the smallest atom is considered hydrogen. आणि या सगळ्यात लहान असणाऱ्या ॲटम पेक्षा our electron, mass of an electron is eighteen hundred times less than that of the hydrogen. म्हणजे हायड्रोजन पेक्षा इलेक्ट्रॉनचं वस्तुमान हे अठराशे टाइम न कमी आहे. म्हणजे थोडक्यात एक भागिले अठराशे किती येईल भागाकार? Zero point zero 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 zero, negligible. Consider करता येईल का? एका भाकरीचे अठराशे कण केले बारीक बारीक, काही येईल नशिबाला आपल्या हात खायला? निग्लिजिबल. म्हणून त्याचं वस्तुमान गृहीत धरल्या जात नाही. म्हणून असं म्हणतात, the mass of an atom is concentrated in the nucleus. कारण न्यूक्लियस मध्ये कोण कोण आहेत? Nucleons, protons plus neutrons. Mass कुठे कॉन्सन्ट्रेट आहे? इथे. Next point, hence the mass of an electron is treated as negligible and it revolves in discrete orbit around the nucleus. बघा तुम्ही, न्यूक्लियसच्या अराउंड मध्ये ते रिव्हॉल्व होतात. Yesterday we have seen that energy घेतल्याच्या नंतर काय करतात ते? ऑर्बिट बदलतात, टॉप अप घेतात. आणि जर वरच्या ऑर्बिट मधली एनर्जी फिरत फिरत जर कमी झाली तर कुठे येऊन पडतात? खालच्या ऑर्बिट मध्ये, कारण एनर्जी लॉस झाल्याच्या नंतर आणि सगळी एनर्जी लॉस झाल्या शेवटी न्यूक्लियस मध्ये. Yes, next. आणि जर यांच्यामध्ये आपल्याला जर एनर्जी ऑफ याचं जर डिटरमाइन करायचं, आणि एक लक्षात घ्या की हे थ्री डायमेन्शनल असल्यामुळं याला ऑर्बिट न म्हणता एक याच्या ज्या कक्षा आहेत त्याला इलेक्ट्रॉन सेल असं नाव दिलं. काय नाव दिलेलं आहे? Cell, electron cell.
Electron cell.
आणि आपण we have already seen that the number of electrons is equal to the number of protons. Yes. आणि लास्ट पॉइंट, सगळ्यात त्याचं जे मास आहे इलेक्ट्रॉन, तो कोणत्या सेल मध्ये आहे याच्यावरून त्याच्यामध्ये एनर्जी किती आहे हे आपल्याला कन्सिडर करता येतं. त्याच्या it is depend on its shell. And at last the most important point is that balance होतो, number of protons is equal to number of electrons. इलेक्ट्रॉन्सवर कोणता चार्ज आहे? निगेटिव्ह. प्रोटॉनवर positive. Plus minus equal balance झालं, म्हणून ॲटम होल इलेक्ट्रिकली कसा असतो? न्यूट्रल, उदासीन, कारण बॅलन्स होतो. Okay, right.